नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आहे आपलं प्युअर गावठी कोंबडी पालन, जे की आता संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि आपण दिवसभर या कोंबड्या फिरत असतात. फ्री रेंज kukkut palan आहे, त्यामुळं बाहेर तर फिरतातच. आपण सकाळी सकाळी सोडल्या सोडल्या एकदा आपण त्यांना भिजवलेले गहू टाकत असतो की ज्याच्यामध्ये गव्हामध्ये खूप जास्त प्रोटीन राहतं, पण ते आपण भिजवून टाकायला पाहिजेत. आणि अशा वेळेत 5-5:30ला काय होतं, दिवसभर कोंबड्या फिरून आणि संध्याकाळी थोडंफार त्यांना धान्यसुद्धा महत्त्वाचं असतं. तसं दुपारच्या टायमामध्ये पण आपण नॉर्मली बाहेर दाणे वगैरे फेकत असतो. आता हे तुम्ही बघत आहे, हे जे आपण जे खाद्याचे हे जे भांडे आहेत, तर याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या डाळीचा चुरा, थोडा बाजरा आणि मका या असं मिश्रण आपण कोंबड्यांना दररोज देत असतो. आता तुम्ही हे व्हिडिओमध्ये बघत असाल, आपल्या कोंबड्या नेहमी एकदम फ्रेश आणि चांगल्या दिसतात. आता हा कोंबडा पण तुम्ही बघू शकता कसं तेज आहे अंगावर. कोंबडीला जर पौष्टिक खायला जर असेल ना मित्रांनो, तर पिल्लासुद्धा झपाट्याने चांगले वाढतात आणि कोंबडीवर तेजसुद्धा असतं. आता बरेच जणांना मला कमेंट केले आहे की सर तुमच्या कोंबड्या खूप चांगल्या आहेत, आमच्या कोंबड्यांचे बरेच पंख गेलेले आणि अशा एवढ्या चांगल्या दिसत नाहीत. तर त्याचं कारण काय असतं मित्रांनो, कोंबडीला जर खायला जर कमी असलं तर तिचे पंख पण जातात आणि एवढं तेज कोंबडीवर राहत नाही. आता हे आपल्या फ्री रेंज असल्यामुळं बाहेर कोंबड्या फिरतात, त्याच्यामुळं त्यांना त्यांचं अन्न ते शोधतात आणि पूर्ण भूकनं त्यांची जर भागली नसेल तर आपण त्यांना हे खाद्यसुद्धा देतो. आता ह्या कोंबड्या थोडंफारच खातील, कारण की दिवसभर चरून आलेले आहेत आणि थोडंफार खाल्लं की एकदम याच्यावर येऊन बसतात. हे जे आपण काड्या त्यांना निवाऱ्यासाठी आपण ह्यावरती काड्या बांधलेल्या आहे, कारण की ह्या पक्ष्यांना वर बसायला आवडतं त्याच्यामुळं. आणि आपल्याला जर असं काय वाटलं की ह्या कोंबडीला कॅल्शियमची कमी आहे किंवा असं आहे, त्याचे बरेच काय काय लक्षणं असतात, ते आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहे. आणि आपण त्यांना मेडिसिनसुद्धा थोडंफार प्रमाणामध्ये देतो. आपल्याला जर दिसून आलं की त्यांच्या लक्षणावरून दिसून येतं की कोंबडीला काय कमी आहे, तर मग आपण कॅल्शियम जर कमी असेल तर हे ऑस्ट्रोएटचं जे कॅल्शियम आहे हे सुद्धा तुम्ही त्याला देऊ शकता. बी कॉम्प्लेक्ससुद्धा आपल्याकडं आहे आणि ह्या बकेटीमध्ये आपण थोडंफार मेडिसिन त्यांच्यासाठी ठेवत असतो. दुसरी गोष्ट, तुम्ही मीडिया लसीकरण करून घेणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, ज्याचे की व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. आणि हा आजचा व्हिडिओ हा सहज म्हणून आपण टाकलेला आहे. तर तुमचे जर काही प्रश्न असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की विचारू शकता. आणि बऱ्याच भावांनी प्रश्न केले होते की सर, गावठी कोंबडी पालन परवडते का? तर हो भावांनो, नक्की परवडतं गावठी कोंबडी पालन, कारण की बाकीच्या याच्यापेक्षा गावठी कोंबडी पालनला खर्च कमी येतो. पण गावठी kukkut palan केव्हा परवडते? तुम्ही फ्री रेंजमध्ये kukkut palan केलं तेव्हा परवडते. पूर्ण जर तुम्ही फीड दिलं तर ते जमत नाही, कारण की गावठी कोंबडी ही लवकर गावठी कोंबडीची वाढ होत नाही आणि आपण पूर्णपणे जर तिला फीडच देत राहिलो तर ते आपल्याला खूप खर्चिक होईल. त्याच्यामुळं तुम्ही फ्री रेंजमध्ये जर kukkut palan केलं असेल तर तुम्हाला ते परवडेल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. तुमचे काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.